City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा तालुक्यातील देऊळघाट ग्रामपंचायतीत पंधराव्या वित्त आयोगातील निधी रजेवर असतानाही ग्रामसचिव व सरपंच यांनी संगतमताने अवैधरित्या रकमा काढून खर्च केल्या. याविषयी ग्रामस्थांनी तक्रार केल्यानंतर चौकशीअंती जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी ग्रामसचिव व सरपंचावर कारवाई करण्याचे लेखी आदेश गटविकास अधिकाऱ्यांना दिले. मात्र दोन वर्ष होऊनही गटविकास अधिकारी अमिता अजित पवार यांनी सरपंच व सचिवावर कारवाई न केल्याने संतप्त गावकऱ्यांनी आज गटविकास अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी सकाळी अकरा वाजता कार्यालय गाठलं. मात्र ग्रामस्थांना बघून गटविकास अधिकाऱ्यांनी कार्यालयातून पलायन केलं व अद्यापही कार्यालयात न आल्याने गेल्या आठ तासांपासून ग्रामस्थ गटविकास अधिकाऱ्यांच्या दालनात ठिय्या देऊन आहे. जोपर्यंत गटविकास अधिकारी कार्यालयात येत नाही तोपर्यंत ठिय्या सुरूच राहील अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे.
देवलघाट ग्रामपंचायतने लाखो करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे, बिनाकाम करता पैसे काढून घेतलेले आहे. त्याची वारंवार मुख्य कार्यकारी अधिकारी, गट विकास अधिकारी यांच्याकडे तक्रार केलेली होती. त्या तक्रारा अनुषंगाने चौकशी झाली. सचिव सरपंचावर लाखो रुपयाचा भ्रष्टाचार सिद्ध झाला, त्यावर ते सस्पेंड सुद्धा झालेला आहे. त्याचे वारंवार यांच्याकडे चकरा मारून मारून आम्ही की त्यांच्यावर कारवाई करा आणि शासनाचे पैसे वसूल करा. त्यानंतर गट विकास अधिकारी यांना, मुख्य कार्यकारी अधिकारी यांना एक पत्र दिला मार्गदर्शनासाठी की यांच्यावर कोणत्या प्रमाणे कारवाई करण्यात यावी. मुख्य कार्यकारी अधिकारी यांना त्यांना एक पत्र दिला की या जी आर प्रमाणे त्यांच्यावर तात्काळ कारवाई करा आणि संबंधिताला कळावा. ते ते त्या अनुषंगाने बी डी ओ मॅडमकडे एक महिन्यापासून आम्ही चक्रा काटत आहे. त्यांनी आज रोजी आम्हाला बोलवलं होतं, आम्ही आलो. त्यांनी आमच्याशी काही व्यवस्थित बोलले नाही, उडाउडीचे उत्तर देऊन इथे आम्हाला सोडून निघून गेले आणि चार वाजता मी येते, तुम्ही बसा. आम्ही सकाळपासून इथे बसलेले होतो. चार वाजता बी डी ओ मॅडम आले, परंतु त्यांच्या कॅबिनमध्ये न येता ते बाजूच्या कॅबिनमध्ये जाऊन बसले. आमची कोणतीही गोष्टी ऐकून घेतली नाही.
City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.